हॅलो फ्रेंड्स, जर तुमचेही केस पांढरे होत असतील, तुटत असतील किंवा मग केसांची वाढ खुंटलेली असेल आणि केस दाटसुद्धा होत नाहीत, तर आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या केसांच्या सर्व समस्या खत्म होणार आहेत. आपले केस पांढरे झाले की आपण काय करतो, मार्केटमधून बाजारातून आप केमिकल असलेले hairdye आणून वापरायला सुरुवात करतो, त्यामुळे आपले केस आणखीनच पांढरे व्हायला सुरुवात होते. तर आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत ज्यामुळे आपले केस पांढरे झालेले असतील तर ते मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे आणि आपल्या के पांढऱ्या केसांच्या सर्व समस्या करणारा असा हा आजचा उपाय आहे. आपल्या केसामध्ये कोंडा झालेला असेल किंवा मग खाज सुटलेली असेल तर ते सुद्धा नाहीशी होणार आहेत. इथं घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून अगदी नॅचरल पद्धतीनं नैसर्गिक अशी रेमेडी पाहणार आहोत. तर आपले केस सुंदर दिसावेत आणि मजबूत व्हावेत यासाठी आपण कितीतरी ब्युटी प्रोडक्ट वापरत असतो, त्यात आपला वेळ आणि पैसा दोन्हीही खर्च होतो आणि त्यामुळे चांगला परिणाम होण्याऐवजी साईड इफेक्ट जास्त भोगावे लागतात. केस निरोगी ठेवायचे असतील आणि नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे बनवायचे असतील, दाट बनवायचे असतील, घरगुती उपाय फाय फायदेमंद ठरतात. त्यासाठी आज आपण घरगुती असा उपाय घेऊन आलेलो आहे. तुम्हाला जर केस दाट आणि मजबूत, काळे भोर आणि लांब सडक जर केस हवे असतील तर ही रेमेडी खास तुमच्यासाठी आहे. अगदी सोप्या पद्धतीनं आज आपण ही रेमेडी पाहणार आहोत. तर ही रेमेडी मुलं असोत किंवा मुली असोत, पुरुष महिला कोणीही हे रेमेडी करू करू शकता. तर मुलांनाही केस गळतीचा प्रॉब्लेम असतो, त्याचबरोबर केस पांढरे पांढरे होणे, अकाली टक्कल पडणे हे सुद्धा प्रॉब्लेम मुलांना बघायला भेटतात. त्यामुळं हे ही रेमेडी मुलं असोत किंवा मुले असोत दोघांसाठीही ही रेमेडी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर फ्रेंड्स, खूपच कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आज आपण ही रेमेडी पाहणार आहोत, जे की आपल्या केसांना मुळापासून काळे आणि मजबूत, दाट, लांबसुद्धा बनवणार आहे. तर ही रेमेडी आहे तरी काय, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला इथं घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता. आता कढीपत्ता तुम्ही सुकलेला असेल तोही घालू शकता किंवा मग ओला असा फ्रेश कढीपत्ता असेल तर तोही चालतो. आता आपण हे जे hairdye बनवणार आहोत हे तुम्ही दोन ते तीन महिन्यासाठी सुद्धा बनवून ठेवू शकता. तर आता इथं कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे, तो आहे जास्वंदीची पानं. जास्वंदीची पानंसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि कढीपत्ता, जास्वंदीची पानं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहेत. तर आता यामध्ये आपल्याला तिसरा घटक घालायचा आहे मेथीदाणा. तर मेथीदाण्याचे खूप सारे असे उपयोग आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी सुद्धा आहेत. त्यासाठी इथं मेथीदाणा घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे एक चमचा मोहरी. आता मोहरी घातल्यानंतर यामध्ये घालायचा आहे कलोंजी. तर कलोंजीची पावडर इथं एक चमचा मी घातलेली आहे. तर तुम्ही कलोंजीची पावडर तुमच्याकडे नसेल तर कलोंजीसुद्धा इथं घेऊ शकता. यानंतर हे मिश्रण आपल्याला जाडसर असं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आता हे जाडसर फिरवलेलं जे मिश्रण आहे हे आपल्याला एका लोखंडी कढईमध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. याचा कलर ब्लॅक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छान हे ब्लॅक कलर येईपर्यंत, काळा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे जे आपण घरगुती साहित्य घेतलेले आहेत यामुळे आपले केस मुळापासून काळे होण्यास आपल्याला मदत होणार आहे. अगदी नॅचरल पद्धतीनं आज आपण hairdye बनवणार आहोत. यामध्ये आपण कढीपत्ता घातलेला आहे, तर कढीपत्तासुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. कढीपत्ता आपले केस मुळापासून काळे बनवण्यास सुद्धा मदत करतो. क केस गळत असतील तर केस गळणंसुद्धा थांबवतं आणि त्याचबरोबर केस आपले लांब सडक दाट होण्यास मदत करतं. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामुळं आपले केस वाढायला मदत होते. त्याचबरोबर कढीपत्त्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीफंगल्स हे सुद्धा गुण असतात आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा असतं, त्यामुळं हे आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतं. आणि त्याचबरोबर आपण इथं जास्वंदीची पानंसुद्धा घातलेली आहेत. तर जास्वंदीची पानंसुद्धा, पान असो किंवा फूल असो, आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि यामुळे आपल्या केसांचं आरोग्य सुधारतं त्या आणि केसांवरती छान चमकसुद्धा येते. केस गळत असतील, तुटत असतील आणि केसांची ताकद कमी झालेली असेल त्यासुद्धा सर्व समस्या आपल्या जास्वंदीची पान असो किंवा फूल असो हे सर्व समस्या नाहीशा करतं. आपले केस जर निर्जीव झालेले असतील तर ते त्यांना सजीव करण्याचं कामसुद्धा जास्वंदीचं पान करत असतं. आपले केस वाढायला आणि लांब व्हायला, काळे व्हायला मदत करतं. आता हे मिश्रण आपलं छान छान काळा कलर आलेला आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं जे मिश्रण आहे हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला छान याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. आता ही पावडर जे बनवलेली आहे हे तुम्ही चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता आणि नाही चाळून घेतली तरीही चालते, कारण एकदम बारीक अशी आपल्याला पावडर इथं मिक्सरवरती तयार करायची आहे. आता हे जे बनवलेली पावडर आहे हे आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी छोटासा बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये लागेल तेवढे पावडर आपल्याला काढून घ्यायची आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे तेल. तर यामध्ये तुम्ही खोबरेल तेलसुद्धा घालू शकता आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते तर उत्तमच आहे, कारण मोहरीचं तेल आपल्या केसांना खूप मजबूत बनवतं आणि काळे दाट लांब होण्याससुद्धा मदत करतं. त्यासाठी इथं मोहरीचं तेल मी घेतलेलं आहे आणि मोहरीचं घालून आपल्याला छान याचं छान याची पेस्ट तयार करायची. जास्वंदीच्या पाना पानाच्या ऐवजी तुम्ही इथं जास्वंदीच्या फुलाचा सुद्धा वापर करू शकता. तर जास्वंदीच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे आपल्या केसांना पोषण मिळतं आणि केस मजबूत व्हायला मदत होते. केस दाट होतातच, त्याचबरोबर कंडिशनरसुद्धा होतात. केसांची केलेली चमकसुद्धा वापस येते. त्यामुळे इथं आपल्याला जास्वंदीची पान किंवा फूल घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण कलोंजी पावडर घातलेली आहे, त्यामुळं आपले केस दाट काळे भोर आणि लांब होण्यास मदत होते. तर कलोंजी पावडरमध्ये भरपूर प्रमाणात अँटी अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल्सचे भरपूर गुणधर्म असतात, त्यामुळं आपले केस लांब आणि काळेभोर होण्यास मदत. आपले केस वयाच्या अगोदरच पांढरे होत असतील तर कलोंजीचा नियमित वापराने आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे.
आपण यामध्ये मेथीसुद्धा घातलेली आहे. तर मे मेथीसुद्धा आपल्या केसांसाठी आणि त्वचेसाठी सुद्धा तितकीच फायदेशीर आहे. मेथीमध्ये निकोटीन ॲसिड भरपूर असतं, त्यामुळे केस वाढण्यास मदत करतं. आणि मोहरीचं तेलसुद्धा आपण इथं घेतलेलं आहे, त्यामुळं मोहरीचं मोहरीचं तेलसुद्धा आपल्या केसांसाठी तितकंच फायदेशीर आहे. मोहरीच्या तेलामुळं सुद्धा आपले केस काळे, भोर, दाट आणि लांब होण्यास मदत होते. त्यासाठी ही दोन्हीही साहित्य आपल्या केसांना खूपच फायदेशीर ठरू शकतात. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचं छान असं पेस्ट तयार करायची आहे आणि हे पेस्ट आपल्याला केसांवरती अप्लाय करायची आहे. केसांवरती लावायच्या अगोदर आपल्याला केस स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. आता लावल्यानंतर आपल्याला दोन ते तीन तास केसांवरती ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर केस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पू करू शकता. तर इतकं चिकट असा हे डाय तयार होतो की आपल्या तयार होत नाही किंवा आपल्या केसांचा केसांचा कलर अजिबात जात नाही. अगदी सुंदर अशी ही रेमेडी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे रेमेडी आपल्याला आठवड्यातून दोन ते तीन वेळा करायची आहे आणि दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शंभर टक्के खात्रीशीर असा उपाय आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर असा तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.